सांगलीचे दिवंगत खासदार स्वर्गीय प्रकाश बापू पाटील यांची जयंती सांगलीमध्ये साजरी करण्यात आली. स्वर्गीय प्रकाश बापू पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रकाश बापूंच्या समाधीस्थळावर अनेक मान्यवरांनी स्वर्गीय प्रकाश बापूंच्या समाधीस्थळाचा दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केलं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीकदादा पाटील, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शैलजा भाभी पाटील, माजी महापौर किशोर शहा यांच्यासह मान्यवरांनी या बापूंच्या समाधीस्थळावर जाऊन बापूंना अभिवादन केले. यावेळी बापूप्रेमी कार्यकर्ते, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वर्गीय प्रकाश बापूंच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, प्रकाश बापूंच्या बाबतीत म्हणायचं तर सर्व सांगली जिल्हा असो, महाराष्ट्रात असो, वसंतदादांच्या नंतर त्यांनी प्रत्येक माणसाला आपलंसं करण्याचं काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये किंवा लोकसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना जिल्ह्यातील तळागाळातील लोकांना एकत्रित घेऊन ताकारी म्हैसाळच्या योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचावं अशा दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करण्याचं काम वसंतदादांच्या नंतर स्वर्गीय प्रकाश बापूंनी संसदेमध्ये आवाज उठवून तिथून प्रचंड प्रमाणात निधी आणून ताकारी म्हैसाळ असेल, अन्य जिल्ह्यातल्या महत्त्वपूर्ण अशा काही योजना असतील त्यांनी राबवून या जिल्ह्यातल्या शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न प्रकाश बापूंच्या रूपामध्ये प्रकाश बापूंनी सोडण्याचं काम प्रामाणिकपणानं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं काम करणाऱ्या नेत्याच्या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जिल्ह्यातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं प्रेरणा घेण्याच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Audio Jungle. Audio Jungle.